नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करतो आहे. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे, तर जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. बातमी आहे, राज्यात सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी बातमी, पहा नवीन अपडेट. दिनांक 17 सप्टेंबर 2024 च्या संदर्भाने आपण बातमी पाहणार आहोत. बातमीचे शीर्षक आहे, राज्यात सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी बातमी, पहा नवीन अपडेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. त्या संदर्भामध्ये आपण सविस्तर माहिती मित्रांनो पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्यात सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महत्वपूर्ण अपडेट. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी बातमी. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना अर्जित रजा रोखीकरण थकबाकी असलेली रक्कम मिळणार. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. तर चला स्पष्टीकरण करूया. दिनांक 1 जानेवारी 2016 नंतर अथवा त्यानंतर सेवानिवृत्त अथवा शासकीय सेवेत असताना मृत्यू झालेल्या तसेच होणाऱ्या राज्यातील शालेय शिक्षण विभागाअंतर्गत कार्यरत खाजगी मान्यता प्राप्त शाळेमधील शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना ज्यांना अर्जित रजा देय आहे अशा कर्मचाऱ्यांसाठी अशांना अर्जित रजा रोखीकरणाची परिगणना करण्यासाठी वेतन ही संज्ञेचा मूळ अर्थ समजून वेतनाच्या व्याख्येनुसार करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या दिनांक 15 जानेवारी 2001 रोजीच्या शासन निर्णयानुसार अर्जित रजेचे रोखीकरण करण्याकरता 240 दिवसाची मर्यादा ही आता 300 दिवसापर्यंत वाढवण्यात आली आहे. तर राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक 9 एप्रिल 2001 व 27 ऑगस्ट 2009 च्या शासन निर्णयानुसार राज्यातील खाजगी मान्यता प्राप्त असणाऱ्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक तसेच अध्यापक महाविद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना ही योजना लागू करण्यात आली आहे आणि म्हणून आपण त्याचे स्पष्टीकरण करत आहोत. सदर शासन निर्णयानुसार किंवा सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने राज्यातील खाजगी मान्यता प्राप्त शाळेतील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी ज्यांना अर्जित रजेचे देय आहेत अशा कर्मचाऱ्यांना अर्जित रजेचे रोखीकरण करण्यासाठी GR निर्गमित होण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार शालेय शिक्षण विभागामार्फत हा शासन निर्णय निर्गमित केला आहे आणि सदर निर्णयानुसार अर्जित रजा देय असणाऱ्या कर्मचाऱ्यांना वेतन या संज्ञेचा अर्थ मूळ वेतनाच्या व्याख्येनुसार करण्यात आला आहे. तसेच कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील सुधारित वेतन संरचनाप्रमाणे वेतन विचारात घेऊन त्यांना नियमाप्रमाणे अनुदेय असणारी शिल्लक अर्जित रजेची संबंध मधील रजा वेतन सममूल्य रोखीकरण ठोक रकमेत रोखीने प्रदान करण्यात चे नमूद करण्यात आले आहेत. आणि या संदर्भाने ज्या कर्मचाऱ्यांची अर्जित रजा शिल्लक आहे आणि जे सेवानिवृत्त झाले आहेत त्यांना त्यांचे थकीत बिल आता ओपन करता येते, म्हणजे आता रोखीकरण करता येते. त्याकरिता आपण Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you watching for this video.